मंडळी, आपल्यापैकी प्रत्येकाला काही ना काही छंद असतो, आवड असते. ती आवड जोपासण्यासाठी आपल्याला एक योग्य प्लॅटफॉर्म आणि संधी नेहमीच हवी असते. आपल्या कलेच्या जोरावर आपलं नाव व्हावं, स्वतःचा छंद जोपासत त्यातूनच चार पैसे कमवता यावेत असं प्रत्येकालाच वाटतं. असंच Baramati तील एक तरुणी स्वतःची आवड जोपासण्यासाठी एका कला केंद्रात गेली आणि तिच्यासोबत जे झालं ते अत्यंत भयानक होतं. बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई इथं माणुसकीला काळीमा फासवणारी घटना समोर आली आहे. नृत्याची आवड असलेल्या Baramati त राहणाऱ्या एका मुलीला कला केंद्रात काम देण्याच्या बहाण्यानं पैशाचं आमिष दाखवून बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाईला आणलं. एवढंच नाही तर त्यानंतर तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दरम्यान पीडित तरुणी आणि तिच्या आईने या घटनेबाबत अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात धाव घेतली, पण तिथल्या पोलिसांनी पीडितेची तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ केल्यामुळं त्या पीडितेने Baramati तल्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. यानंतर तिथून हा गुन्हा अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांकडे तपासासाठी पाठवण्यात आला. या तक्रारीवरून पोलिसांनी एका महिलेसह 2 आरोपींना अटक केली आहे आणि एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पण आता प्रश्न असा पडतोय की आरोपी असणारी महिला Baramati च्या मुलीपर्यंत पोहोचली कशी? पीडित तरुणीसोबत नेमकं काय काय घडलं आणि बीडमध्येच अशा घटना वारंवार का घडतात? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Baramati तालुक्यात राहणारी एक तरुणी, तिला लहानपणापासूनच नृत्य आणि गायनाची आवड होती. या कलेच्या जोरावर तिला आयुष्यात काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं. अशातच 24 एप्रिलला अंबाजोगाई इथल्या बदामबाई गोकुळ या महिलेचा फोन त्या तरुणीच्या आईला आला. आपल्या कला केंद्रात नृत्य करणाऱ्या मुलींची गरज असल्याचं ते महिला म्हणाली. मुलीला अंबाजोगाईला पाठवल्यावर तिला नृत्याचं प्रशिक्षण मिळेल आणि त्या बदल्यात पैसेही दिले जातील असं आश्वासन तिने दिलं. तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवून तरुणीच्या आईने तिला अंबाजोगाईला पाठवलं. पायल कला केंद्र या ठिकाणी तिला नेण्यात आलं. तिथली परिस्थिती संशयास्पद वाटल्यामुळं पीडित मुलीनं तिथं राहण्यास स्पष्ट नकार दिला. मात्र यामुळं संतप्त झालेल्या बदामबाई गोकुळ आणि तिच्यासोबत असलेल्या इतर दोघांनी तरुणीला बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर तिला जबरदस्तीनं अंबाजोगाईतील साई लॉजवर नेलं. तिथं बदामबाईने पीडित तरुणीला मनोज कालिया, प्रमोद गायकवाड आणि एका अज्ञात व्यक्तीच्या ताब्यात देऊन स्वतः तिथून निघून गेली आणि त्यानंतर लॉजवर या तिघांनी पीडितेवर सामूहिक अत्याचार केला. त्या तरुणीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. या अमानुष प्रकरणानंतर पीडितेला पुन्हा पायल केंद्रात आणलं. त्यानंतर तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडण्याचाही प्रयत्न झाला. यानंतर कसंबसं या नरकातून सुटका करून घेत पीडितेने आपल्या कुटुंबाशी कॉन्टॅक्ट केला. तिने आपल्या आईशी फोनवर बोलत घडलेला सगळा प्रकार सांगितला. आईने तातडीने अंबाजोगाई गाठून मुलीची सुटका केली. यानंतर पीडितेच्या आईने सुरुवातीला अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात धाव घेतली, पण तिथल्या पोलिसांनी पीडितेची तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ केल्यामुळं मुलीची सुटका करून लगेच Baramati तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी बदामबाई गोकुळ, मनोज कालिया, प्रमोद गायकवाड आणि एक अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचं कार्यक्षेत्र अंबाजोगाई असल्यानं हा गुन्हा अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये वर्ग करण्यात आला आहे. या आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या अत्याचारासह मारहाण आणि धमकवण्याच्या विविध कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस आता या प्रकरणातील पायल कलाकेंद्र आणि साई लॉजच्या मालकांचीही चौकशी करत आहेत. दरम्यान पोलिसांनी बदामबाई गोकुळ, मनोज कालिया, प्रमोद गायकवाड आणि एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पिंक पथकातील API Jadhavar करत आहेत. मंडळी, अंबाजोगाईला शिक्षणाचं दुसरं माहेरघर म्हटलं जातं. बीडमधील त्याच अंबाजोगाईसारख्या गजबजलेल्या आणि शैक्षणिकदृष्ट्या नावाजलेल्या शहरात असा प्रकार घडतो. एका लॉजवर तरुणीवर सामूहिक अत्याचार होतो आणि याबाबत तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस देखील टाळाटाळ करतात. ही गोष्ट निंदनीय आहे. एवढंच नाही तर याच बीडमधले सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करण्यात येते. मात्र या घटना थांबवण्यासाठी तेथील पोलिसांकडून कुठलीच ठोस पावलं उचलली जात नाहीत आणि म्हणूनच की काय अशा घटना वारंवार समोर येतात. या बीडचं आता बिहार बनत चाललंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे 2 वर्षांपूर्वीही अशीच घटना समोर आली होती आणि त्या घटनेमध्ये चक्क 9 ते 12 वर्षांच्या मुलींकडून देहविक्री केली जात होती. एवढंच काय तर या घटनेत एका राजकीय नेत्याचाही समावेश होता. ही घटना समोर आल्यानंतर 34 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण केवळ बीड आणि बिहारमध्येच अत्याचाराच्या घटना घडतात असं नाही, तर सध्या संपूर्ण भारतात प्रत्येक तासाला अशा घटना समोर येतात. तेही काही घटना उघडकीस होतात तर काही घटना समोर येण्यापासून रोखल्या जातात. काही दिवसांपूर्वीच मुंबईमध्ये मुली गायब होण्याचं प्रमाण देखील प्रचंड वाढलं होतं आणि पोलिसांच्या माहितीनुसार या मुलींना गायब करून वेश्या व्यवसायासाठी नेलं जात होतं. त्यामुळे मुंबईमध्ये मुली गायब होणं आणि अंबाजोगाईमध्ये वेश्या व्यवसायासाठी मुलींना भाग पाडणं याचा एकमेकांशी काही संबंध आहे का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. सध्या या घडलेल्या घटनेमुळे Baramati सह बीड जिल्हा हादरला असून या घटनेचा तपास अंबाजोगाईचे ग्रामीण पोलीस करत आहेत. कला केंद्राच्या नावाखाली सुरू असलेल्या या अनैतिक धंद्यावर संताप व्यक्त केला जातोय. पण याचबरोबर पीडित मुलगी आणि तिची आई यांच्या धाडसाला सलाम करावा लागेल, कारण त्या जर बदनामीच्या भीतीनं घाबरल्या असत्या आणि शांत राहिल्या असत्या तर ही घटना समोर आली नसती. शिवाय कलेच्या नावाखाली सुरू असलेल्या धंद्यांमुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.